श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण फॅब्रिक पेंटिंगसाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत व खूप सुंदर असे फॅब्रिक पेंटिंग करणार आहोत. यासाठी ही आपल्याला रिंग लागणार आहे व ब्रश लागणार आहेत. हे झिरो नंबर व एक नंबर असे दोन ब्रश आपण येथे घेतलेले आहेत. फॅब्रिक पेंटिंगसाठी आपल्याला जे कलर लागतात त्या कलर आपण करण्यासाठी आपण हे झिरो नंबर व एक नंबरचा ब्रश वापरायचा आहे. तुम्ही पाहू शकता हे असे ब्रश आहेत. एक खूप छोटा आहे, एक थोडा मोठा आहे. आणि कार्बन पेपर मी इथे निळा घेतलेला आहे. आपल्याला पांढरा कार्बन पेपर पाहिजे. अप्सरा पेन्सिल घ्यायची आहे. हे पहा, हे कलर आहेत. मी माझ्या आवडीनुसार कलर घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घ्या. आपल्याला एक मीटर पांढरे अस्तर लागणार आहे, ते आपण धुवून इस्त्री करून घ्यायचे आहे. हे पहा, हे मी चार कलर घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार कलर येथे घ्यायचे व तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन येथे करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे एक मीटर अस्तर आहे, ते मी धुवून इस्त्री करून घेतलेलं आहे. आपण आता पाहूया पेंटिंग कशी करायची ते. मी यासाठी येथे रंगीत पेन्सिल घेतलेली आहे व हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. हा कार्बन आपल्याला पांढऱ्या कलरचा पाहिजे, मी येथे निळ्या कलरचा वापरणार आहे. माझ्याकडे पांढऱ्या कलरचा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी येथे निळ्या कलरचा वापरणार आहे. आपण हे बेसिक शिकत आहोत. हे पहा, आपण जे कापड घेतलेलं आहे अस्तरचं त्याला रिंग घेतलेली आहे. ही रिंग आपण आरीवर्कसाठी वापरतो, एम्ब्रॉयडरी करण्यासाठी वापरतो, तीच रिंग ही घेतलेली आहे. ती आपण यामध्ये व्यवस्थित कापड त्या रिंगमध्ये बसून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करता येते. आपण बेसिक अशा कापडावरती शिकायचं व नंतर ना आपल्या चांगल्या ब्लाऊजवरती आपण ते करून पाहायचं. पेंटिंग आपण आपल्या चांगल्या ब्लाऊजवरती, साडीवरती नंतर न करायचं. पहिल्यांदा आपण प्रॅक्टिस सराव हा कापडावरतीच करायचा असतो, म्हणजे खराब वगैरे झालं तरी हे कापड होतं, चांगला ब्लाऊज आपला खराब होत नाही, वाया जात नाही. हे पहा, ह्या रिंगमध्ये हे कापड मी व्यवस्थित असं बसवून घेतलेलं आहे, ओढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने असं घेतलेलं आहे.
आपण आता एका कागदावरती डिझाईन करून घेतलेली आहे. आपल्याला हा कार्बन पेपर पांढरा पाहिजे आहे. मी इथे निळा वापरलेला आहे. तुम्ही तुम्ही येथे पांढरा कार्बन पेपर वापरा. हे पहा, आपण जे डिझाईन केलेली आहे फुलाची, सूर्यफुलाची मी इथे डिझाईन केलेली आहे, ती आपण कार्बन पेपरच्या मदतीने आपल्या अस्तरवरती छापून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी घरच्या घरी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी दहा ते पंधरा प्रकारचे मंगळसूत्राचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व ते व्हिडिओ पहा. ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, या पद्धतीने मी हे सर्व छापून घेतलेलं आहे आणि हे असं खाली आपलं ओठलेलं आहे. आपण ज्यावेळेस पांढरा कार्बन पेपर वापरतो त्यावेळेस ते एवढं डार्क दिसत नाही. आपण पेंटिंग केलेली ती व्यवस्थित अशी आपली पेंटिंग दिसते. हा पहा, मी हा ब्रश घेतलेला आहे. आपण इथे मध्ये आता कलर करत आहोत या फुलाला. मैत्रिणींनो, आपण या ब्रशला ओलं करायचं नाही किंवा या कलरमध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही आहे. पाणी ओतलं तर ते कलर पांगतात आणि धुतल्यानंतरनं कलर निघून जातात ते, त्यामुळे यात पाणी मिक्स करायचं नाही. आहेत असेच कलर आपण हलवून ते कलर व्यवस्थित असे कलर करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी इथे निळा कार्बन पेपर वापरला आहे, त्यामुळे याच्यावरली ही निळी डिझाईन दिसणार आहे. ज्यावेळेस आपण पांढरा कार्बन पेपर वापरतो त्यावेळेस ही डिझाईन दिसत नाही. आपण जे डिझाईन करतो तीच दिसते, ही बाकीची बॉर्डर दिसत नाही. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला फॅब्रिक पेंटिंग करून दाखवत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे फुल असं रंगवून घ्यायचं आहे. आपण या फुलाला मध्ये लाल कलर देणार आहोत. आपल्याकडे जे कलर अवेलेबल आहेत त्यामध्येच मी तुम्हाला ही पेंटिंग करून दाखवणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपण लाल कलर मधोमध देऊन त्याच्यावरती पिवळे टिपके दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी हिरव्या कलरने येथे पानाची डिझाईन करून घेत आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी फॅब्रिक पेंटिंग करू शकतो. त्याला फक्त गरज आहे ती सरावाची. त्यासाठी हे एक मीटर जे आपण अस्तर आणलेलं आहे त्याचा आपण येथे वापर करायचा आहे व आपली डिझाईन हवी अशी करायची आहे. तुम्ही दुसरा कोणताही आकार येथे काढू शकता व तो व्यवस्थित असा रंगवू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला पेंटिंग करून दाखवलेली आहे.
आजचा हा पेंटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व ही पेंटिंग हा कलर सुकल्यानंतरनं आपण त्याला उलट बाजूने इस्त्री करायची आहे, म्हणजे आपण कितीही धुतले तरी हा रंग निघत नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.